इयत्ता 11वी व्यवसाय शिक्षणासाठी प्रवेश सुरू. इचलकरंजी शहरातील श्री नाभा एज्युकेशन सोसायटीचे गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, इचलकरंजी. उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रम, HSC vocational, पूर्वीचे MCVC, Maharashtra शासनाकडून दर्जानिहाय वर्गीकरणात अ दर्जा प्राप्त संस्था. आमच्या संस्थेमध्ये +2 स्तरावरील व्यवसाय अभ्यासक्रम चालू आहेत. Engineering group, construction technology, automobile technology, mechanical technology, electrical technology, paramedical group, medical laboratory technician, radiology technician या विषयासाठी प्रवेश सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क मुख्याध्यापक SS Chinchwade, 8149891008, उपप्राचार्य NS Patil, 9922630180.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात विविध प्रकारचे गुन्हे दाखल असलेला, वर्षभरासाठी जिल्ह्यातून हद्दपार असतानाही शहरात वावरणाऱ्या नागेश उर्फ नाग्या उर्फ नागराज शिवाप्पा हिरेकुरबर उर्फ पुजारी, वय 23, राहणार यड्राव फाटा याला गावभाग पोलिसांनी काल ताब्यात घेतला आहे. नागेश हिरेकुरबर उर्फ पुजारी याच्यावर गावभाग, शिवाजीनगर, शहापूर पोलीस ठाण्यात खून, खुनाचा प्रयत्न, मारामारी, जबरी चोरी, घरावर दगडफेक असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. याच्यावर खुनाचा प्रयत्न गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला कोल्हापूर जिल्ह्यातून 2 जानेवारी 2023 पासून वर्षभरासाठी हद्दपार करण्यात आले आहे. मात्र काल सोमवारी कर्नाटक बेंदूर सणानिमित्त तो गावात आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार गावभाग पोलिसांनी त्याला गुजरी कॉर्नर येथून ताब्यात घेतले आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार, अमर कदम, अमित कदम, बाजीराव पवार यांनी केली.
खास ऑफर. इचलकरंजी शहरातील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. LED TV, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, gas geyser, home theatre, आटा चक्की, karaoke speaker, air cooler, fans, table fans व गृहोपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्स. एक वेळ या आणि अवश्य भेट द्या. पत्ता: बिग बाजार शेजारी, मॉडर्न हायस्कूल जवळ, इचलकरंजी, जयसिंगपूर, 10वी गल्ली. संपर्क 9623262207 आणि 9273735353.